नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भाजपाचे नेते राहुल महाडिक यांचा वाढदिवस पेठ नाक्यासह जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा झालाय. जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, उद्योग, कृषी, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी राहुल महाडिक यांना शुभेच्छा दिलेत. यानिमित्त होळी स्पर्धा, महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम, रक्तदान शिबिर, शालेय शिक्षण साहित्य वाटप, चित्रकला स्पर्धा, बुद्धिबळ स्पर्धा, रील स्पर्धा अशा विविध उपक्रमांचं आयोजन करत वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यात आलाय. खासदार धैर्यशील माने, आमदार सत्यजित देशमुख, आमदार अतुल भोसले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आनंदराव पवार, भाजपा जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, जिल्हा बँकेचे संचालक चिमण डांगे, प्रकाश जमदाडे, शिवसेना नेते गौरव नायकवडी, विश्वनाथ डांगे, कृष्णा कारखान्याचे संचालक जितेंद्र पाटील, भीमराव माने, जे. के. जाधव, प्रसाद पाटील, रावसाहेब पाटील, सुखदेव पाटील, साखर संघाचे अध्यक्ष PR Patil, Kapil Oswal, Diba Patil, Jayraj Patil, Mohan Madane, Amol Padalkar, Arjun Salunke, Sachin Patil, Jaykar Kadam, Swaruprao Patil, Jaysingrao Shinde, गटविकास अधिकारी अजिंक्य कुंभार, वैभव पवार, दादासाहेब पाटील, सतीश महाडिक, अमित ओसवाल, चेतन शिंदे, राहुल कदम, अभिजित जाधव, doctor Mahesh Joshi, RM Bagdi, Anandrao Mohite, LR Patil, Sagar Malgunde, Sunny Kharade, Sandeepraj Pawar, Baban Shinde, Rohit Mohite, Uttam Patil, Sushil Sawant, प्राध्यापक प्रदीप पाटील, विनायक महाडिक, विजय पाटील, भगवानराव जाधव, सरदार गायकवाड, विद्याताई पाटील, देवेंद्र पाटील, प्रमोद शिंदे, इसाक वलांडकर, रणधीर पाटील, धैर्यशील गुंड, शकील सय्यद, गिरीश पाटील, संतोष घनवट यांच्यासह जिल्ह्यातील मान्यवरांनी त्यांना शुभेच्छा दिलेत. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांत पाटील, माजी मंत्री सुरेश खाडे, खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार विनय कोरे, आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक, वैभव नायकवडी, पृथ्वीराज पाटील, संग्राम देशमुख, अमोल बाबर, महेंद्र लाड, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील यांनी दूरध्वनीवरून शुभेच्छा दिलेत. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.